आजचे खळबळजनक विशेष वृत्त. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे nalasopara येथील द्वारका हॉटेल जळून खाक. पालिका आयुक्त अनिलकुमार पवार आणखी किती दिवस उंटावून शेळ्या हाकणार, नागरिकांचा कडवट सवाल. मिळालेल्या माहितीनुसार हॉटेलमधील 3 कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केले असून आणखी किती कर्मचारी अडकले याची भीती निर्माण झाली आहे आणि त्याचे शोधकार्य अग्निशमक दलाकडून युद्धपातळीवर सुरू आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या आचोळे प्रभागाचे या ठिकाणी खोदकाम सुरू असताना पोकलेनने लागलेल्या धक्क्यामुळे या ठिकाणची गॅस पाईप फुटून काही क्षणातच मोठा स्फोट होऊन त्याचे रूपांतर आगीत झाले, तर धुराच्या लोळाने परिसर आणि भोवतीच्या बिल्डिंगी पूर्णपणे दिसेनाशा झाल्यात. परिसरातील वाहतूक दुसऱ्या मार्गाने पोलिसांनी वर्ग केली असून तालुक्यामध्ये भीतीचे वातावरण असून पालिकेने आता तरी इमारतीभोवती असलेल्या अनधिकृत वाढीव बांधकामावर कारवाई करत महावितरणने धोकादायक असलेल्या ट्रान्सफॉर्मरला संरक्षण भिंती घालून त्याखाली उदरनिर्वाहासाठी बसलेल्या व्यापाऱ्यांना हटवण्याची गरज नागरिक या ठिकाणी करत होते. झालेल्या अग्नितांडवाची जबाबदारी स्वीकारत आयुक्त तथा प्रशासक अनिलकुमार पवार राजीनामा देणार की पुन्हा दुसऱ्या अग्नितांडवाची वाट पाहणार, नागरिकांचा कडवट सवाल.